Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी फाटा या ठिकाणी राष्ट्रीय दलित पॅन्थरच्या वतीनं आमदार बाळासाहेब थोरात यांच्या नवव्यांदा आमदारपदी विजय होणार असल्याचे अभिनंदनाचे फ्लेक्स बोर्ड लावण्यात आलेत. यामध्ये माणूस गप्प आहे म्हणजे तो शांत असेलच असं नाही, परफेक्ट नियोजन, करेक्ट कार्यक्रम अशा पद्धतीनं आमदार बाळासाहेब थोरात यांच्याबद्दल कौतुकाचे शब्द लिहिण्यात आले आहेत. सलग नऊ वेळेस संगमनेर विधानसभा मतदारसंघामध्ये आमदारपदी विजयी झाल्याबद्दल राष्ट्रीय दलित पॅन्थरचे तालुका अध्यक्ष राजू यादव खरात यांनी फ्लेक्स बोर्ड लावून अभिनंदन करत महाराष्ट्रामधील नागरिकांचं लक्ष वेधलंय. तसेच ऋत्विक राऊत यांनी देखील आमदार बाळासाहेब थोरात यांचे भावी मुख्यमंत्री म्हणून उल्लेख करत फ्लेक्स बोर्ड लावले आहे.
हो राजाभाऊ, आपण जे अ, हे आज घुलेवाडी फाटा या ठिकाणी निवडणुकीच्या निकाला अगोदरच बोर्ड लावला आहे, तर काय या मागचा आपला उद्देश आहे?
आमचे महाराष्ट्राचे नेते नामदार बाळासाहेब थोरात साहेब हे आमच्या संगमनेरचे भाग्यविधाते, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक. हे या अ, संगमनेर विधानसभेमध्ये उभे आहेत आणि आम्ही सर्वांनी, आम्ही सर्व दलित समाजांनी व राष्ट्रीय दलित पॅंथरनी एक निर्धार केला आणि सर्व गाव वस्तीमध्ये जाऊन आम्ही सर्वांना साहेबांचं चिन्ह त्यांच्यापर्यंत पोहोचवलं आणि सर्व दलित समाजाने एकच सांगितलं का आमचे बाळासाहेब थोरात साहेब हेच महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री म्हणून हे दलित समाज पाहणार आहे. नामदार बाळासाहेब थोरातांचा या संगमनेर तालुक्यामध्ये विजय हा निश्चित आहे. आम्ही हा दलित समाजातर्फे हा जाहीर केलेला आहे. त्यामुळे आम्ही संगमनेरमध्ये अगोदरच विजयाचे बॅनर इथे झळकवलेले आहे आणि महाराष्ट्रात देखील झळकणार आहे.
शावीद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.